नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या विशेष व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत ऋषिकेश मिरचीवाला यांच्या शेतामध्ये. पारंपरिक शेतीला नवी दिशा देणारे हे शेत पाहून तुम्हालाही प्रेरणा मिळेल. ऋषिकेश भाऊंचं म्हणणं आहे की मिरची लागवड ही त्यांच्यासाठी केवळ उत्पन्नाचं साधन नाही, तर त्यांच्या कुटुंबासाठी घरी वापरासाठी मोठं योगदान देत असते. त्यांची मिरची मुख्यतः घरासाठी वापरली जाते आणि उरलेली मिरची गावामध्ये विकली जाते. मित्रांनो, ऋषिकेश भाऊंनी आपल्या शेतात टोमॅटो, वांगी आणि विशेषतः मिरची लागवडीसाठी मेहनत घेतली आहे. विशेष म्हणजे हे आमच्या गावातील एकमेव शेतकरी आहे जे मागील पाच वर्षांपासून सलग अर्धा ते एक एकर क्षेत्रावर मिरची लागवड करत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ही मिरची गुंटूर मिरचीसारखी दिसते. ती खूपच तिखट आहे, निमुळत्या आकाराची आणि लहान उंचीची. अशा प्रकारची मिरची लोकांना खूप आवडते. ऋषिकेश भाऊंनी मिरची लागवडीसाठी नैसर्गिक पद्धतींचा वापर केला आहे. ते सेंद्रिय खत आणि जैविक औषधांचा वापर करतात, ज्यामुळे मिरचीची चव आणि टिकाऊपणा वाढतो. भाऊ सांगतात, सुरुवातीला फक्त थोड्याशा क्षेत्रावर मिरचीची लागवड केली होती, पण मागच्या काही वर्षांमध्ये त्यांनी तिच्या पिकविण्याच्या पद्धती सुधारल्या, ज्यामुळे उत्पादन चांगलं होतंय. आणि हो, मिरचीचं वाण निवडताना मी तिखटपणावर भर दिला, कारण इथे लोकांना ती तिखट मिरचीच जास्त आवडते. मित्रांनो, तुम्ही ऐकलं ना, योग्य वाण आणि नैसर्गिक शेतीचा उपयोग कसा यशस्वी होतो हे इथून शिकायला मिळतं. ऋषिकेश भाऊंच्या या यशस्वी प्रयोगातून आपण शिकलो की कमी क्षेत्रफळात सुद्धा मेहनतीने आणि योग्य नियोजनाने किती चांगलं उत्पन्न मिळू शकतं. अशा प्रयोगशील शेतकऱ्यांकडून प्रेरणा घेणं आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आणि मिरची लागवडीसंदर्भातील तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जैविक शेती, टिकाऊ शेतीचा संदेश घेऊन चला पुढे.